नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, महाराष्ट्रामध्ये श्रावण सुरू झालेला आहे आणि आजचा श्रावणाचा पहिला सोमवार आहे. उद्या आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये नागपंचमी असणार आहे, शुक्ल पक्षातली पंचमी तिथी. तर आपण उद्यासाठी म्हणजे नागपंचमी तिथीसाठी आजचा व्हिडिओ बनवत आहोत. या आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीनाग स्तोत्र, श्रीनाग गायत्री मंत्र आणि श्रीनागस्तुती या तीन गोष्टी पाहणार आहोत. तर अगोदर आपण हे स्तोत्र कसं बोलायचं ते जाणून घेऊया. श्रीनाग स्तोत्र. अगस्त्यश्च पुलस्तश्च वैशंपायन एव च सुमंतु जैमिनिश्चैव पंचैते वज्रवारकः मुनेः कल्याणमित्रस्य जैमिनेश्चपि कीर्तनात् विद्युदाग्निभयन्नास्ति लिखितं गृहमण्डल. अनंतो वासुकिः पद्मो महापद्मश्च तक्षकः कुलीरः कर्कटः शंखश्चाष्टौ नागा प्रकीर्तिताः. यत्राहिशायी भगवान यत्रास्ते हरिरीश्वरः भंगो भवति वज्रस्य तत्र शूलस्य का कथा. इति श्रीनागस्तोत्रं संपूर्णम्. आता पुढे नाग गायत्री मंत्र जाणून घेऊया. ओम नवकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात. आणि सर्वात शेवटी अथ नागस्तुती. एतैत सर्पा शिव कंठभूषा लोकोपकाराय भुवं वहन्तः भूतैः समेता मणिभूषिताङ्गाः गृह्णीत पूजां परमं नमो वः. कल्याणरूपं फणिराजमग्र्यं नानाफणामण्डलराजमानं भक्तैकगम्यं जनताशरण्यं यजाम्यहं नः स्वकुलाभिवृद्धौ. इति नागस्तुती संपूर्णं. तर असं उद्या नागपंचमीसाठी हे श्री नागस्तोत्र, श्री नाग गायत्री मंत्र आणि श्री नागस्तुती हे असे आपण तीन गोष्टी पाहिल्या आहेत. तर माऊली हो, आपल्यावर आपल्या परिवारावर संपूर्ण नागदेवतांची कृपादृष्टी, कृपा कवच, कृपा आशीर्वाद कायम राहावा. आपल्याला कुठल्याही विषारी जीवजंतूमुळे कुठलाही कुटुंबातल्या सदस्यांना उपद्रव होऊ नये यासाठी हे उद्या नागपंचमीच्या दिवशी हे नागस्तोत्र, श्री नाग गायत्री मंत्र आणि नागस्तुती पठन श्रवण अवश्य करा आणि आपल्या प्रियजनांसोबत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकतात. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओ तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.